आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर या गोष्टी नक्की करा. टीप नंबर एक, उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा मजबूत होतो. टीप नंबर दोन, भूक लागत नसेल आणि भूक लागली असतानाही खावेसे वाटत नसेल तर गुळाचा वापर करा. टीप नंबर तीन, गरम पाण्याने आंघोळ केल्यास केस कमजोर होतात. टीप नंबर चार, कमी कमी पाणी पिल्याने ओठ काळे होतात. टीप नंबर पाच, जो रोज रिकाम्या पोटी एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीच पांढरे होत नाहीत. टीप नंबर सहा, मसूर जास्तीत जास्त खा, पोटाचा आजारापासून आराम मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.